Ghatkoparमध्ये टेम्पोने पाच ते सहा जणांना चिरडले, यात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घाटकोपरच्या चिरागनगर मच्छी मार्केटमध्ये आज शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी आठ वाजता एका टेम्पो चालकाचे गाडीवरून नियंत्रण सुटले आणि या चालकाने पाच ते सहा जणांना चिरडले. यात प्रीती रितेश पटेल वय वर्ष पस्तीस या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार जण यात जखमी आहेत. त्यांच्यावर सध्या राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात उत्तम बबन खरात वय वर्ष पंचवीस या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
का?
हमने ये देखा, ये टेम्पो स्पीड में आ रही थी और एक किसको देख रहा था, एक लेडीज गाड़ी के नीचे है, उसको हम लोग खींच के निकाले। उसको लेडीज को निकालने के बाद उसने और दो दो को ठोकते हुए गया, लेडीज को घसटते हुए लेके गया वो, और दो लेडीज और गिरी, तीन की टांग फ्रैक्चर है और एक लेडीज अभी मालूम पड़ा हमको वो ऑफ हो गई है राजौड़ी में।
हाँ.
हमको ये खबर अभी लगी।
अच्छा, गा, गा, ड्राइवर अ, नशे में था क्या था?
नशे में था वो, कुछ नशा किया है वो।
अच्छा, उसको पकड़ लिया अभी?
पकड़ के हम लोग ने इसको बंद कर- किए थे, तो पब्लिक उसको मार देती, उसको बचा लिए तो वो मर जाता वो।
अच्छा. ये कहाँ पे ये हादसा हुआ ये?
ये चिराग में मच्छी मार्केट Ghatkopar:घाटकोपर वेस्ट।
अच्छा, कहाँ से कहाँ जा रहा था, कुछ मालूम है?
ये आ रहा था नारायण नगर से आ रहा था, आजाद नगर से आ रहा था और मच्छी मार्केट से निकला था चिराग नगर के लिए।
गाड़ी में क्या क्या कुछ है सामान?
ठंडा है, फ्रूटी है और गाड़ी फुल लोडिंग है।
कितने लोग अ, कुल घायल हुए इसमें अब तक?
इसमें एक तो एक तो ऑफ हो गई है और चार जन घायल हुए, एक के सर पे मारेगा, तीन जन फ्रैक्चर है।
अ, घाटकोपर चिरागनगर येथे आज संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान जे आहे एक अ, छोटा टेम्पो अ, तो चालकाचं नियंत्रण अ, हरवल्यामुळे जे आहे की एक अपघात घडलेला आहे. यामध्ये एक महिला मयत झालेली आहे आणि चार अ, ज्या आहेत महिला ज्या आहेत इंजर्ड आहे. इंजर्डची जी तब्येत आउट ऑफ डेंजर आहे आणि होपफुली त्यांना डिस्चार्ज वगैरे अ, मिळून जाईल आहे. अ, सदरचा जो ड्रायव्हर आहे अ, तो ड्रायव्हर आणि वाहन आपल्या ताब्यात आहे. अ, पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, ड्रायव्हरने काही नशापान वगैरे केलं होतं का किंवा त्याला फिट आल्याचं सांगितलं जातं, नेमकं काय आहे?
प्रायमरी माहिती त्याला फिटचा त्रास आहे आणि तो फिटचा कदाचित त्या अटॅकमुळे तो त्याचं नियंत्रण अ, केलं असावं असं प्रायमरी माहिती आहे. अधिक तपास चालू आहे.